सारवून घेत आहे. गावाला आल्यावरती अशी कामं करावी लागतात. शेण आहे गाई म्हशीचा आमच्या.
म्हशीच्या, आमच्या म्हशी आहेत म्हणा. म्हशीचा शेण आहे. ती सारवण काढते माझी सून. आज तुळशींची लग्न आहेत आमच्याकडे. सारवण काढते. येतोय सगळा हा बघ, सारवतेस तो.
बोलू नका आता त्याच्यात.
कोण?
मच्छीवाल्यांची कोणतरी मुसलमानी दुसरी येते ती.
होय.
हो.
बोलू नका.
ती निलव नाही का गेली, पण येणार ती खाली गावात.
हम्म.
काय करता हो?
काय ना हाय.
तुलाच सारवता.
हा?
तुलाच सारवता.
काय?
तुलाच तुलाच सारवते.
तुझंच तुझंच हो. संध्याकाळी लग्न आहेत ना.
हो.
संध्याकाळी लग्न आहे. या चाय पिया. येता?
आ.
असं सर्व घरं बिरं दाखवा तिकडं
पार्वती इथं बघ.
असं आपला घर दाखवा.
पार्वती इथं बघ.
असा दिसतोय.
तीन काढला तसा घ्यायचा ना, म्हणून सांगतो किती लागतो.
कुठं दिसतोय? मला काय येतोय?
हे बघा, हे असं घर आहे माझं गावचं.
असं सांगला तो.
हे बघा, आता तुळशींची लग्न असल्यामुळे गावी असं सारवाय वगैरे लागतं. हे बघा, सर्वांनी सारवण काढलेलं आहे. हे बघा, गावची रांगोळी बघा कशी असते ती. हे बघा, हे बघा, आमच्याकडं अशी घरं असतात. हे बघा आहेत. हो का, सर्व निसर्गरम्य वातावरण आहे.
आमच्या इकडे शेत आहे, ते पावटा पेरलेला आहे.
हे बघा, असं असं माझं घर आहे. असं झालेलं आहे काढून. बघा, हाय करा. आमच्या बाजूवाले आहेत ह्या.
हाय हाय.
बघा, ह्यांच्या तुळशीला झालेला आहे कलर असा.
काल केस धुतला नाही, उपास नाही, आज केस लग्नाला धुतला. केसाला उपास सोडायला मच्छी येऊन सोडला नाही, आज उपास केस धुतला नाही.
हे बघा, इथनं एंट्री करायची आमच्या घरी. मागचा दरवाजा वगैरे असं आहे सर्व. आणि हा मेन मेन रस्ता आहे आमच्या इकडे यायला. बघा, दाखवते मी तुम्हाला सर्व. माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, असा पुरा माझा अख्खा घर आहे. हे बघा, इथून एंट्री आहे. आहे. हे बघा, चिमणीचा
पोपट.
पोपट आहे, पोपट. हे बघा, तुळशींची लग्न असल्यामुळे.
अहो, आता कुत्र्याने खड्डा पाडली.
बोलू नका काय. सारवण झालेलं आहे आता. तुलसी विवाह आज आहे, दिवाळी आज चालू झालेले आहे. हे बघा, असे लावलेले आहेत. हे बघा, अख्खं माझं घर कसं आहे. हे बघा.
काय म्हणते?
आज तुलसी विवाह असल्यामुळे.
नक्की सांगा कमेंटमध्ये कशी आहे ते. हे बघा, हे नवरी नवरा आहेत. हे बघा, अशी तयारी केलेली आहे मी. हे रात्रीचं वातावरण आहे. रात्रीचं असं दिसतं सर्व. हे बघा, सर्व सगळीकडे दिवाळी असल्यामुळे सगळीकडे लागलेले आहेत कंदील. हे बघा.
जाणार नाही का?
जाएगा जाएगा. असा करतात.
बघा, रांगोळी काढलेली आहे, ते चांगले आहे ना.
ए, असा बोलतात का? असा बोलायचा असतो.